नमस्कार सर्वांना, sasu sunechi lifestyle या चॅनलवरती मी सोनाली चौधरी तुमचं स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ हा रेसिपी नाही आहे आणि थोडासा वेगळा आहे, इन्फॉर्मेटिव्ह पण आहे आणि निसर्गाच्या सानिध्यातला हा व्हिडिओ आहे. मी तुम्हाला आज कुकडी नदीचा उगम जिथे होतो ते ठिकाण दाखवणार आहे. आपण आलेलो आहोत कुकडेश्वरला आणि एक्झॅक्ट पॉईंट कुठला आहे हा माहीत नाही आहे आपल्याला, पण इथले सगळे लोक सांगतात की इथे एक छोटीशी गुहा आहे, या गुहामधून कुकडी नदीचा उगम होतो. नॅचरल मेडिटेशनला जो साऊंड हवा आहे आपल्याला तो आवाज येतोय पूर्ण पाण्याचा निखळ असा. छान रानफुलं आहेत सगळीकडे. एक्झॅक्ट पॉइंट माहिती नाहीये, त्याच्यामुळे समोर गोमुख आहे, गोमुखाच्या तोंडातून पाणी पडते, सर्वजण तिथेच दर्शन वगैरे करतात. किती छान छान रानफुलं आहेत तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी आता कुकडेश्वराचं मंदिर दाखवते. आपण या बाबांना कुकडेश्वर मंदिराची माहिती विचारूया.
हो.
काय बाबा, कधी बांधलेलं मंदिर हे?
ते नाही सांगता येणार बाबा, पांडव काळातले ते काय आजचं नाही, तर फार पूर्वीचं आहे ते, काय त्यातली माहिती एवढी सांगता येणार नाही, पण पांडव काळामधले आहे एवढं आहे, आदिवासी भागातलं आहे ते. आणि त्याच्यानंतर त्याचं म्हणजे असं वारुळात गाडलेलं होतं ते, नंतर त्याचा शोध लागत गेला. असे आतमध्ये बघा असं होले असं दिसायला, त्याच्यातून मोहरीची माशी अशी बाहेर येत होती, तिथून मग त्याचा शोध लागत गेला. ते कधी बांधलेले कधी नाही त्याचं काही सांगता येणार नाही.
पुरलेलं होतं का खाली?
हो हो, मग असं वारुळामध्ये होतं ते.
कधी कधी शोधून काढलं मग ते?
ते नंतर आता पूर्व काळामध्ये ते असे मोहरी काढणार नाही का, मध काढणारे ते, त्यांनी असे शोध घेतला त्याचा.
हा हा.
आणि मग त्याच्यानंतर ते मग कुठल्या राजानं बांधले का पांडवांनी बांधले त्यातली काही माहिती नाही सांगता येणार.
मग इथल्या लोकांना पण माहिती नव्हतं का तिथं मंदिर आहे म्हणून?
नाही नाही, हो नव्हतं, असं झाकलेलं होतं. आणि हे ठाकरे लोक येतात ना, ते मोर काढण्यासाठी शोधायला गेले, तेव्हा मग त्याचा शोध लागत गेला.
हा हा. आणि ही जी नदी आहे कुकडी नदी, तिचा उगम कुठे?
ही कुकडी, हा ही उगम ते पहा, ते दुकट आले ना तिथं उगम आहे, तिथं तीर्थ आहे, असं चौकणी तीर्थ आहे, तिथं पिंड आहे असं शंकर.
हा हा. हा हा. तिथे पण पिंड आहे का?
हा हो,
आणि जायला रस्ता तिथं?
जायला असं पायरी असते, असं ह्या नाही रस्ता नाही.
आणि इथे खाली गोमुख आहे ते?
गायमुख आहे ना तिथं खाली. हा, मग तिथून वरून जे उगम पावले तिथं. तर तिथून गुप्ती झाली. ते कुशावर्ताचं तुम्ही पाहिलं ना त्या नाशिकला, मग तशीच परिस्थिती आहे इथं.
हो हो.
ते इथं उगम पावले परत खाली मंदिराजवळ.
अच्छा. ओके. ते धुकं दिसतंय तिथे का उगम?
हो हो, धुका दिसतंय तिथे.
ओके. चालतंय बाबा, चला धन्यवाद.
हां हां.
आपण आलेलो आहोत कुकडेश्वर मंदिरात. महादेवाचं अतिशय जुनं प्राचीन काळातलं मंदिर आहे हे. वातावरण सुद्धा खूप छान झालेलं आहे. पूर्ण दगडाचं बांधकाम आहे हे. बारीक असं कोरीव नक्षीकाम आहे त्याच्यावरती. आतमध्ये खूप अंधार होता. भव्य असं सभा मंडप आहे मंदिराचा. अंधारात एवढं क्लिअर दिसत नव्हतं म्हणून आम्ही टॉर्च लावून पाहत होतो. आत्ताच अभिषेक झालेला आहे पिंडीचा. हे नृत्य करणारे शिल्प तुम्ही पाहताय. देवीचे पण फोटो आहे त्याच्यावरती. बाहेरच्या बाजूने सुद्धा नक्षीकाम केलेलं आहे. महादेवाच्या मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा नाही घालत म्हणून इथपर्यंतच प्रदक्षिणा घातली.
गुलाबाची फुलं सगळेच येतात. रान महोत्सवाच्या याच्यात तुम्हाला रान फुलं भेट.
धन्यवाद.
गुलाबाच्या फुलांपेक्षाही भारी.
धन्यवाद, धन्यवाद.
खूप शांत आणि प्रसन्न असं वातावरण आहे इथलं.
चिमण्यांचा किलबिलाट, पाण्याचा आवाज, झाडाची पाने हलतायत. इथे चिमण्यांनी केलेली घरटी दिसली आम्हाला. नैसर्गिक आर्किटेक्चर, जो ओरिजिनल आर्किटेक्चर आहे आपण त्याला असं बोलू शकतो. एवढं बारीक त्यांनी विणलेलं आहे ते घरटं. थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये खूप सारी छोटी छोटी पिल्ले पण आहेत. ज्यांचा चिवचिवाट तर तुम्ही ऐकतायच आहे. पिवळ्या रंगाची ही अशी चिमणी खूप उठून दिसत होती याच्यामध्ये आणि तिने सगळ्यांचं लक्ष आकर्षित केलेलं. छान असं धुकं उतरलेलं आहे. या बोर्डवरती मंदिराची थोडीशी माहिती लिहिलेली आहे. कुकडी नदीच्या तीरावरती हे मंदिर असल्यामुळे या महादेवाच्या मंदिराला कुकडेश्वर महादेव असे म्हणलं जातं. या साईडला इंग्लिशमध्ये लिहिलेली माहिती आहे. इथे कुकडी नदीचं पाणी येतं. हे आहे उगमस्थान. किती छान निसर्ग आहे तुम्ही पाहू शकता. सगळ्या बाजूने डोंगर आहेत. तुम्ही जर कधी नाणेघाट किंवा चावंड किल्ला त्या भागात जर गेले तर कुकडेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. खूप छान वाटेल तुम्हाला इथे आल्यावरती. Thank you.